टक्के लाईन मध्ये आला पाहिजे. 109 मृतदेह हे मी नाही सांगत, टीव्ही वाले सांगायला लागले. सगळ्या टीव्ही वाल्यांनी बिचाऱ्यांनी फिरवलंय ते. जरीन खान ना, जरीन खान पट्टेवाला, हे तुमच्या संभाजीनगर मधला मुस्लिम बांधव जरीन खान पट्टेवाला, गाव बिव शोधा तुम्ही. त्याला परळीच्या पोलीस स्टेशनला नेलं, मार मार मारलं, त्याच्यातच मेलं. मरने के बाद म्हणले क्या करने का, तुमच्या संभाजीनगर मधल्या त्याच्या कुटुंबाच्या घरी गेले, 40 लाख रुपये दिले, मिटून घ्या म्हणले. 40 लाखात माणूस विकता का हो? संभाजीनगरवाले, औरंगाबादवाले 40 लाखात माणूस विकता? एक काम करा, ज्याला ज्याला कोणाला मरायचं आहे 40-50 लाखात परळीच्या पोलीस स्टेशनला जा, बदाडून घ्या, आपलंच मागचं पुढचं सगळं हाणून घ्या आणि तुम्हाला 40 एक लाख कुटुंबियाला पोहोचते. जर असा कोणता विचार करणारा पठ्ठ्या असेल तर दादांचं बोलणं झाल्याच्या नंतर मला येऊन भेटा, मी त्याची सोय करून देतो. जरीन खान पट्टेवाला या व्यक्तीची पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर, पोलीस स्टेशनमध्ये मारल्याच्या नंतर हत्या झाली. 40 लाखात प्रकरण मिटवलंय. एकदा हा आका 302 मध्ये जाऊ द्या, आकाचं आकाचं काहीतरी होऊ द्या, मग बघा लोक कसे पुढे येते, दाना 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 दाना. अरे संतोष देशमुखने तुमचं काहीच बिघडवलं नव्हतं रे, फक्त एक दलिताचं पोरग त्याच्या तोंडात मारली म्हणून, माझ्या गावातल्या दलिताच्या लेकराच्या तोंडात का मारली म्हणून आडवं होऊन त्यांनी एक तोंडात मारले होते रे. तुम्ही दुसऱ्या दिवशी केजाला बोलून त्याच्या 100 तोंडात हाणायला पाहिजे होता, 100 तोंडाच्या हाणून सोडून द्यायला पाहिजे होता. आमचा सरपंच गप्प बसला असता, पण तुम्ही ज्या पद्धतीने मारलाय, ज्या निर्घुणतेने मारलाय, याच्यात तुम्हाला माफी नाही. करता आली तर सगळ्यांना माझी विनंती, ह्या कुटुंबाला तुम्हाला काय जे पैठणचे जे कोणी प्रमुख मंडळी असेल त्यांच्या वतीनं काय करता येईल ती मदत करा. सोमनाथला सुद्धा करा. सोमनाथ सुद्धा तिसऱ्या वर्षामध्ये शिकणारं लेकरू होतं, त्यालाही मदत करा. अरे शेवटी आपण एक, कुणी उठतं म्हणतं हे समाजाचा मोर्चा ते समाज, अरे समाजाचे वगैरे मोर्चे नाही, हे सगळ्या समाजाचे मोर्चे, इथं सगळे समाजाचे माणसं बसलेले. म्हणून मला मुद्दे भटकायसाठी मनोज दादा, या मुद्द्यावरून मुद्दे भटकावण्यासाठी कधी कलाकार आणले जातात. मध्येच मी नाही बोलणार, परंतु दीपक भाऊ केदार बोललेत. असे काही लोक ज्यांच्या प्रिपेड कार्ड मधलं चार्जिंग संपलं की लगेच चार्जिंग केलं की कोणीकडे बोलायला सुरू करते, असे प्रिपेड कार्ड रिचार्ज पुढारी या महाराष्ट्रामध्ये व्हायला. ते काहीही बोलते, आमच्याकडे फार माहिती. डेला रिसॉर्ट लोणावळा इथं 8-8 दिवस कोण कोणाबरोबर मुक्कामाला होतं ह्याची सुद्धा माहिती माझ्याकडे सुरेल. मी काय सांगायला लागले हा, आणि म्हणून मला अधिकच काही बोलायचं नाही. अरे ज्या गुन्ह्यामध्ये अनिल पाटील, अनिल भोसले पुण्याचा जेलमध्ये, तो गुन्हा आमच्या परळीच्या लोकप्रतिनिधींनी 3दा केलाय, म्हणजे तरी सुद्धा तो मात्र जेलमध्ये 5 वर्ष आणि आमचा लोकप्रतिनिधी मोकळा सुटतो. मला त्याच्यावरती बोलायचं नाही, परंतु हे आका इतने करोड लेके तू जाएगा कहा? मी मुकेशचे गाणं ऐकलं होतं, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहा, कल खेल में हम हो न हो.